कोंबय म्हाका कंटाळे येऊ नको म्हणतो.
कोमची टाक. बघा के केदी इली ती.
बारीकशी दिली पण त्यांका व्यवस्थित झालेला आहे बघा.
ती बिल्ला तडे टाकू नका अडे नाही.
आता असा नाही चांगली धरून जायचं बघा. खूप द्या बघा केल्यासारखा बघा.
बघा सोलता बघा कसं तो. आमका सोलून येणार नाही तितक्या ते ते काय येता.
सगळी कला माझ्या हाती, तुमका जायती मिळतील.
माशाची कुर्ल्याची सगळी.
सगळी कला माझ्या. दोघे जण आहात फुकटचे काम, फक्त इले काम नुसते माझ्यावर बघत.
फुक म्हणजे कोण ह्यो ह्यो आणि ह्यो.
आणि ते
हम्म.
मेहनत करतोय आता. ती बघा काढलेली आम्ही.
आपण आम्ही सुद्धा मेहनत केलेली आहोत काढून.
आमचं खडेसलो प्लॅन शेतात गेलो, शेतातून प्लॅन इलो आमचो यो बरा.
आणि बंटी त्याची अजूनच मेहनत.
शाद लकी आमका आता.
शेत लक्की फाल्यापासून रोज जावे.
कुठला?
ते शेतात गेलो रे आम्ही कधी मोठं सुपई
हा हे बघा मोठं तुम्ही बघू शकता.
म्हणून ना मोठे असे. हे बघा बरो मारलो धुपको आता.
त्या कुठं मेळटला काय खायला या?
हे बघा आता खूप मारतोय बघा. हे बघा लव लव अशी.
शी लोळू नको.
अरे धुतलं आहे मा घराकडे जा.
तातड्या उडवला साव.
रे
गोल काढ मरे बिल्ला.
अरे गोल आणि ह्या भाजी करतले फोडटेलीच मम्मी तुझी जा.
ऐकलं?
वाटेला येता काय?
हे ग्रीन वाल्या टपात होतो होतो.
थांब बरे व्यवस्थित तुका दाखवतो. फोटो काढी रे फोटो थांब तुका.
ऐकलं?
ते नका रे थंय लायलेली आराम थांब तुका दाखवतो. कमरे कुठं टाकचं बेगी.
म्हणजे करंट लगा रे.
हम्म, आबा स्पार्क.
पार.
खरं प्लास्टिक बरं द्यायला.
काय?
घेऊची का?